नमस्कार बारामतीकर, नमस्कार पुणेकर. मी सध्या आहे उंडवडीच्या टोल नाक्यापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती. या ठिकाणी भरपूर पाणी आहे आणि समोर एक मोठा शेत तलाव आहे. तुम्हाला झूम करून जर बघायचं असेल तर सर झूम करा थोडासा. हा समोर जो आहे हा आहे शेत तलाव. या ठिकाणी आपल्या क्षेत्रापर्यंत पाणी येतं मित्रांनो. एवढं पाणी असतं या ठिकाणी. आपण जर टाकली मोटर तर तुम्ही त्या मोटरच्या पद्धतीने तुम्ही पाणी कितीही घेऊ शकता. पण आता सध्याच्या कंडिशनला ऍज it is हे क्षेत्र आहे जिराईत. तुम्हाला जिराईतच्या लेवलने घ्यावं लागेल. तुम्ही नक्कीच या, तुम्हाला सगळं रिअल मध्ये कळेल. क्षेत्र एकदम जिराईत मध्ये आहे. तुम्हाला हे क्षेत्र बागायत करता येऊ शकतं. टोटल क्षेत्र 13 एकर आहे. 13 एकरला तुम्ही जर म्हणले की मला 7 एकर द्या, मला 6 एकर द्या, तरीही आपण देऊ शकतो. अशी कंडिशन नाही. क्षेत्र सोडू नका. क्षेत्राचा लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट मारा. आणि आपल्या समोर तुम्ही जर पाहिलं हे तर मोठं शेततळ आहे. ह्या शेततळ्यातून पाणी आपण घेऊ शकत नाही. हे शेततळ्याचा तलाव आहे दुसऱ्या मालकांचा. आणि नंतर त्या शेततळ्याच्या शेजारी एक मोठा शेततलाव आहे. तिथून आपण पाणी उचलायचं, आपल्या शेततळ्यात टाकायचं आणि तशा पद्धतीने आपणही करू शकतो. म्हणजे इथं तुम्हाला कसलंही बंधन नाही. रस्ता चांगला आहे. तुम्ही पुण्यावरून तुम्ही आला, पुणे सोलापूर मार्गावरून तुम्ही जर आला तर तुम्हाला पाटसवरून एक बारामतीला मोठा पालखी मार्ग आहे. त्याच रोडला हे आपल्या टोल नाक्याच्या जवळ हे क्षेत्र आहे. बारामतीवरून आला तर तुम्हाला उंडवडीचा टोल नाका आहे, तिथून पण क्षेत्र हे जवळ आहे. म्हणजे तुम्हाला कनेक्शन एकदम जवळ आहे. तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट आहे ही. तुम्हाला क्षेत्र आता घेऊन ठेवायचंय आणि तुमच्या या भविष्याची सुरुवात तुम्ही बारामतीपासून करू शकताय. सुंदरपैकी शेती करा. 10 गुंठे, 2 गुंठे, 3 गुंठे कलेक्टर येणे घेण्यापेक्षा मित्रांनो नक्कीच तुमच्या लहान मुलांना, नक्की तुमच्या भविष्यातल्या तुमच्या लेकराबाळांना 2 एकर, 5 एकर, 10 एकर शेती अशा पद्धतीने घ्या आणि तुम्ही स्वतः शेतकरी व्हा. शेतकरी राजा हा आपला भारतावरती राज्य करणार आहे, ही मी तुम्हाला वारंवार सांगणार. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असणार आहे मित्रांनो. शेतकरी राजा हा आपला भारतामध्ये टॉप नंबरला असणार आहे आणि त्यांनी जर पिकवलं तर तुम्ही खाणार आहे. तुम्हाला जर मी झूम करून दाखवलं तर रस्ता आहे हा 20 फुटी. म्हणजे तुम्ही जर डायरेक्ट त्या शिवाच्या रोडनी जर आलात तर तुम्हाला आतमध्ये एंट्री करताना 20 फूट रस्ता असेल आणि पुढे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं लेफ्ट आणि राईट साईडला तुम्हाला प्रत्येक शेतीचे तुकडे करून दिलेले आहेत. म्हणजे तुमचा एक एक एकराचे जर आपण बघितले तर या ठिकाणी तुम्हाला तुकडे करून दिलेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी तुम्ही कोणतीही पिके लावू शकता आणि तुमचं आयुष्य एकदम हिरवगार हरित क्रांती करू शकता. आपल्या आसपास तुम्ही जर पाहिलं तर आसपास शेतकऱ्यांचं हिरवागार पट्टा आहे. हे आहे मोठं शेततळ मित्रांनो.
तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये बोलताना शेततळ बोललो होतो, हे अशा प्रकारचं शेततळ आहे. आणि थोडंसं पुढे जर आपण गेल्यानंतर तुम्हाला हे मोठा शेततलाव दिसेल. शेततलावाच्या अगदी थोड्याशा राईट हँडला तुम्हाला एक गुजर म्हणून आहे, त्यांचा मोठा एक हिरवा पट्टा, म्हणजे 100 एकराचं बागायचं क्षेत्र त्यांचं या ठिकाणी येतं. बारामतीमध्ये ते मोठे प्रसिद्ध असे एक व्यक्ती आहेत, त्यांचं हे क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांनीच शेती करावी असा काही ब्रँड नाहीये, तुम्ही बी शेती करू शकता. अशा पद्धतीने त्यांनी 100 केले, आपण 20 एकर करू शकतो. ओके.